बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फुलेनगर परिसरात दोन गटांमध्ये झालेल्या दगडफेक आणि गोळीबाराच्या गंभीर घटनेतील फरार संशयित आरोपी अखेर जेरबंद करण्यात पंचवटी पोलिसांना यश आलंय. गुप्त माहितीच्या आधारे पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने आडगाव नाका परिसरातून संशयित आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परसे, वय बावीस वर्ष, राहणार कुमावत नगर, पंचवटी याला शिताफीने ताब्यात घेतले. या संशयित आरोपीवर पूर्वीपासून अनेक गंभीर गुन्हे नोंद असून सरकारवाडा पोलीस ठाणे आणि पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. इतर फरार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येणार आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.